पाय ना, त्या मेंढ्याबाईच्या पोरीचा लग्न जुळला, पत्रिकाही आणून दिलं ना तिच्या भावानं. हो का? हो, आता मी लग्नाला गेल्यावर मला सपाजण विचारतील नाही का तुझ्या पोरीचा जुळला का नाही म्हणून? मी काय सांगू माझ्या पोरीला लग्नच नाही करत आहे, लहानची बाईस आहे म्हणून. आगे तुझ्या वयाच्या होतून तर आम्ही जिंदगानीला लागलो होतून आणि तू मोठी सोबाची आहेस अजूनवरी. आमचे काही स्वप्न गिप्न आहेतच नाही आमच्या पोरीचा लग्न व्हावा. पाच वर्ष झाले टहलवत आहेस, पुढच्या वर्षी करतो लग्न, पुढच्या वर्षी करतो म्हणून. पुढच्या वर्षीचे पाच वर्ष झाले. एक वेळा वय चालली गेली ना बाई, कारण कुत्रा नाही विचारा. कोवड्या वयातच पोरी बारीच्या जातीचा लग्न झाला पाहिजे. आमचा पाय ना आम्ही आता कशा चरचऱ्या दिसतून तर.
Oh my God!
एवढी सूट दिलो ना आम्ही तुम्हाला का कोणावर पेऱ्या मसल तर सांगा आम्हाला, आम्ही लग्न लावून देतून तर तुमच्याच्यानं तेही नाही होय.
अच्छा.
आम्हाला तसाही नव्हता नाक. साऱ्या लोकांचे बोलणे मला ऐकायला लागते. अगे आमच्या डोक्यावर वजन असेस, पण वेळेवर लग्न झालं तर मायबापाच्या जीवाला सादरा लागते. नको करू राई मुंजीस.